आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झाले. अंदाजे 3 महिन्यात देशावर नेमकी कुणाची सत्ता असणार आहे हे स्पष्ट होईल. त्यामुळं आता राज्यभरात उमेदवार निवडीला वेग येऊ लागलाय. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर नंतर सर्वाधिक चर्चेत आणि लक्ष लागून असलेला मतदारसंघ म्हणजे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघ. आता इथून सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या दानवेंना भाजपनं पुन्हा एकदा लोकसभेच्या मैदानात उतरवले, तर विरोधी महाविकास आघाडीला मात्र अद्याप उमेदवार सापडलेला नसल्याचं सध्या तरी चित्र आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातून चर्चेत आलेल्या मनोज जरांगेंना महाविकास आघाडीकडून तिकीट मिळण्याच्या चर्चा असल्या तरी जरांगेंनी स्पष्ट नकार दिलाय. त्यामुळं दानवे विरुद्ध कोण हा प्रश्न सध्या तसाच आहे. त्यामुळं जोपर्यंत विरोधी उमेदवाराचं नाव समोर येत नाही तो या ठिकाणची लढत रंजक होणार की पुन्हा एकदा दानवेंना सहज विजय मिळवता येणार हे स्पष्ट होणार नाही. चौथ्या टप्प्यात म्हणजे 13 मे रोजी जालन्यासाठी मतदान होणार आहे. 1957 मध्ये स्वातंत्र्य संग्रामातील आणि काँग्रेसचे नेते बदरुद्दीन तय्यबजी यांचे नातू सैफ तय्यबजी या मतदारसंघातून निवडून आले होते. तय्यबजी हे उच्च विद्या विभूषित होते. ते गणिततज्ञ, सांख्यिकी तज्ञ आणि शिक्षणतज्ञ होते. निवडून आल्यानंतर काही महिन्यातच त्यांचं निधन झाल्यानंतर पोटनिवडणूक झाली होती आणि तेव्हापासून हा मतदारसंघ स्थानिक नेत्यांच्याच हातात राहिलाय. इतिहासात डोकावून पाहिलं तर जालना मतदारसंघानं 90च्या दशकापर्यंत काँग्रेस आणि त्यानंतरच्या काळात भाजपचं वर्चस्व अनुभवल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळतं. काँग्रेसनं या मतदारसंघातून 7 खासदार दिलेले आहेत. त्यानंतर भाजपकडून उत्तमसिंग पवार आणि त्यानंतर सातत्यानं 25 वर्ष रावसाहेब दानवे हेच खासदार राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काँग्रेसचे बाबुराव काळे, बाळासाहेब पवार आणि अंकुशराव टोपे असे मराठवाड्यातील अनेक मोठे नेते जालन्याचे खासदार राहिलेले आहेत. उत्तमसिंग पवारांनी सलग 2 टर्म खासदारकी मिळवत हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यातून खेचला. तो नंतर काँग्रेसला परत मिळवताच आला नाही. 1999 ते 2019 अशा सलग 5 निवडणुका रावसाहेब दानवे जिंकलेल्या आहेत आणि यावेळीही पक्षानं त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. रावसाहेब दानवे यांनी यापूर्वीच्या 2 निवडणुकात काँग्रेसच्या विलास अवताडे यांना सहज पराभूत केल्याचं दिसून आलं. पण 2009 मध्ये मात्र कल्याण काळे यांनी दानवेंना घाम फोडला होता. अगदी थोड्या फरकानं दानवे यावेळी विजयी झाले होते. काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांचं ठळकपणे अस्तित्व दिसत असलेल्या या मतदारसंघामध्ये जवळपास गेल्या 4 दशकात भाजपनं मतांच्या राजकारणात बाजी मारल्याचं पाहायला मिळालंय.
2019च्या लोकसभा निवडणुकांचा विचार करता महाराष्ट्रात युती विरुद्ध आघाडी अशी निवडणूक लढली गेली होती. त्यावेळी भाजपचे रावसाहेब दानवे युतीचे तर काँग्रेसचे विलास अवताडे आघाडीचे उमेदवार होते. जालना लोकसभा मतदारसंघात जालना, बदनापूर, भोकरदन, फुलंब्री, सिल्लोड आणि पैठण असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये भाजपकडे 3, शिंदे गट 2 आणि काँग्रेसकडे 1 असे मतदारसंघ आहेत. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये त्यावेळी शिवसेनेत असलेले अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यातला वाद टोकाला गेल्याचं पाहायला मिळालं होतं. खोतकरांनी दानवेंच्या विरोधात निवडणूक लढण्याची पूर्ण तयारी सुरू केली होती. अर्जुन खोतकरांनी पूर्ण शक्ती पणाला लावली, पण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मध्यस्थी करत खोतकरांची समजूत काढली आणि त्यानंतर त्यांनी माघार घेतली होती. त्यामुळं दानवेंना या निवडणुकीत सहज विजय मिळवणं सोपं गेलं होतं. रावसाहेब दानवेंनी या निवडणुकीत अवताडे यांचा तब्बल 3.25 लाखांच्या मताधिक्यानं पराभव केला होता. या सलग 5व्या विजयानंतर रावसाहेब दानवे यांच्या गळ्यात पुन्हा मंत्रिपदाची माळही पडली होती. त्यामुळं दानवेंच्या रूपानं जालन्याला सतत 5 वर्ष केंद्रीय मंत्रिपदाची संधी मिळाली. एकूणच जालना लोकसभेचा विचार करता रावसाहेब दानवेंना थेट आव्हान देणारा चेहरा गेल्या 4 वर्षात समोर आल्याचं पाहायला मिळालं नाही. त्याचवेळी गेल्या वर्षभरातील मराठा आंदोलनाचं केंद्र आंतरवली सराटीच्या माध्यमातून जालना हेच राहिल्याचं पाहायला मिळालं. त्यातून एका नावाची प्रचंड चर्चा झाली, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना जालन्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली. बीडबाबतही त्यांच्या नावाची चर्चा झाली, पण जरांगेंनी निवडणूक आपला मार्ग नसल्याचं वारंवार स्पष्ट केले. तरीही जालन्याबाबत या चर्चा अजूनही संपलेल्या नाहीत. महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाल्यानंतरच याबाबत काय ते स्पष्ट होणार आहे. खोतकरांनी शिंदे गटाबरोबर जाण्याचा मार्ग स्वीकारल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या सेनेकडेही तसा दुसरा मोठा चेहरा सध्या दिसत नाही. काँग्रेसचे चंद्रकांत दानवे, कल्याण काळे, राजेश टोपे, डॉक्टर निसार देशमुख अशी काही नावं चर्चेत आहेत. पण नेमकं दानवेंच्या विरोधात कोणतं नाव समोर येणार यावर पुढची गणितं अवलंबून असणार आहेत. मराठा आरक्षण आणि चेहरा मात्र इथं निर्णायक ठरणार आहे. जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार करता या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा परिणामकारक ठरू शकतो, कारण या मतदारसंघातच मराठा आंदोलनाचं केंद्र असून मराठा मतदारांचं प्रमाणही मोठं आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील या निवडणुकीत काय भूमिका घेतात, ते एखाद्या उमेदवाराला पाठिंबा देणार का यावरही बरंच अवलंबून असणार आहे.